नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी गूळ तांदळाची खीर. तर रेसिपी सुरू करूयात. इथं गॅसवर कढई मांडून घेतली, त्यामध्ये मी साजूक तूप घातलेलं आहे. अंदाजे 2 चमचे हे साजूक तूप आहे. त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. मी फक्त बदामच तळून घेतलेत. तुम्हाला वाटलं तर तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. आता उरलेल्या त्या तुपामध्ये मी काय केलं, इथं मोठी 4 चमचे असे इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतलेला तांदूळ आता त्या तुपामध्ये छान असा तांबूस रंगावर काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. पाहू शकता तुम्ही किती छान असा मस्त तांबूस रंगावर हा तांदूळ इथं भाजलेला आहे. आता आपण काढून घेऊयात. इंद्रायणी तांदळामुळं काय होतं, खिरीला सुगंध खूप छान येतो. आता आपण हे तांदूळ काय करायचे, मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर असे भरडून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने मिक्सरला हे जाडसर असा भुगा करून घेतला आहे तांदळाचा. आता ते जे शिल्लक राहिलेलं तूप होतं त्यामध्येच आता हा तांदळाचा जो रवा आहे किंवा जाडसर आपण तांदूळ जो हे करून घेतला तो परतून घ्यायचा आहे. आणि त्यामध्येच काय करायचं आहे, खिसलेलं खोबरं टाकायचं आहे. तुम्ही हवं तर डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता. आता हे खोबरं आणि तांदूळ छान परतून घ्यायचे. ते छान तांबूस रंगावर परतल्याच्या नंतर मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध साईसकट घेतलेलं आहे मी. आता ते त्यामध्ये घालायचं आहे दूध आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता असंच ढवळत ढवळत हे छान असं शिजवून घ्यायचे त्यामध्ये तांदूळ. मी इथं काय केलं तर एक वाटी भरून गूळ किसून घेतला होता आणि त्यामध्ये पाणी घालून ते विरघळण्यासाठी ठेवलं होतं. आता हे छान बारीक करून घ्यायचं आहे, गूळ त्या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. इथं आता आपली खिरीला छान उकळी फुटलेली आहे, त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घालून घेतले. त्यानंतर मी केशर दुधात भिजत घालून ठेवलं होतं, ते केशर घातले. तांदूळ आपले छान आता शिजतच आलेले आहेत. आता त्यामध्ये आपण विलायची पावडर घालूयात. विलायची पावडर घातलेली आहे. आता आपण पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया विलायची पावडर ह्याच्यामध्ये. पहा कसं दाटसरपणा आला आहे त्या खिरीला. आता आपण गॅस बंद करून थोडा वेळ झाकून ठेवूयात, म्हणजे ती छान घट्ट होईल. आता पाहू शकता किती छान अशी दाटसर झाली आहे. थोडी कोमट आपली खीर आहे तोवरच आपण हे जे गुळवणी तयार करून घेतलं होतं ना, गुळाचं जे गुळ वितळून घेतलं होतं ते घालायचे त्यामध्ये. गुळाचं वितळलेलं पाणी कधी गाळूनच घालायचं, म्हणजे कचरा वरती राहतो. आता पाहू शकता आपली खीर इथं तयार आहे. एकदम सुमधुर आणि छान, गुळामुळे ह्याला टेस्ट पण खूप छान येते. अशी ही यावर्षी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अशा पद्धतीची खीर तुम्ही पण करून पहा. बाय.